नमस्कार, आज आपण काजू करी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी काजू गरम पाण्यामध्ये एक तास भिजत ठेवले होते. तर आता आपण भिजलेल्या काजूची पेस्ट करून घेऊया. तसेच दोन टोमॅटो मी बारीक काप करून घेतले होते, त्याची पण आपण प्युरी बनवून घेऊया. तसेच कस्तुरी मेथी पण आपण गरम करून त्याचा बारीक चुरा करून घेऊया. आता कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून त्यामध्ये आपण एक वाटी काजू गुलाबी कलरवर येतोपर्यंत फ्राय करून घेऊया. तसेच काजू काढल्यावरती बारीक चिरलेला दोन वाटी कांदा पण आपण यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता या कांद्यामध्येच आपण आलं लसूण याची पेस्ट परतून घेऊया. तसेच चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया व त्यामध्ये आपण बारीक केलेली टोमॅटोची प्युरी पण टाकून घेऊया. आता आपण यामध्ये एक पळी तेल घालूया व त्यामध्ये मिरची पावडर, धणे पावडर, हळद, गरम मसाला हे सर्व साहित्य टाकून आपण एकजीव करून घेऊया ग्रेव्हीमध्ये. आता ह्या ग्रेव्हीला आपल्याला तेल सुटतोपर्यंत परतून घ्यायचं आहे. तसेच टोमॅटो आंबट असल्यामुळे आपण त्यात थोडी चवीपुरती एक चमचा साखर टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण काजूची पेस्ट घालून एकजीव करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये थंड पाणी नाही ओतायचं, आपण गरम केलेलं पाणी यामध्ये ओतणार आहोत. आता या ग्रेव्हीला आपण पाच ते सहा मिनिट बॉईल करून घेऊया. आता आपल्याला या ग्रेव्हीमध्ये आपण फ्राय केलेले काजू टाकून घ्यायचे आहेत. तसेच या ग्रेव्हीमध्ये आपल्याला कस्तुरी मेथी व मॅगी मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे व आपल्याला ही ग्रेव्ही दोन ते तीन मिनटंच एक वाफवून घ्यायची आहे व आपली तयार झाली गरमागरम काजू करी किंवा काजू मसालाही तुम्ही म्हणू शकता. ही घरच्या साहित्यात तयार होणारी आपली काजू करी तयार आहे. धन्यवाद.